बघा, हिंदूंसाठी, हिंदू राष्ट्रासाठी साडेतीन पीठापैकी महत्त्वाचं शक्तिपीठ हे माहूर आहे. रेणुका आईच्या दरबारात जे येतं ते कधी खाली हात जात नसतंय आणि म्हणून ज्या काही म्हणजे ह्या महिन्यामध्ये, ह्या पंधरवाड्यामध्ये किंवा दसऱ्याच्या अगोदर दर्शनासाठी येऊन ज्या म्हणजे आपल्या गोष्टी आपल्या म्हणजे परिपूर्ण झालेल्या असतात, आपलं जे आपले हे असतात, ज्याला आपण अजेंडा म्हणतो, ते पूर्ण झालेला असतो आणि नव्याने काहीतरी करायचं असतं. त्यासाठी रेणुका मातेच्या दर्शनाला येऊन भरभराटी येवो पुढील कार्याला याची अशी म्हणजे आपण काय म्हणतो, काही वेळेस तर आपण नवस असतंय. आमच्या बँकेचा सुद्धा, स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँक आहे आमची राज्याची, त्या बँकेला भरभराटी हो याच्यासाठी दर्शनासाठी आमचं संचालक मंडळ आलेलं आहे बँकेचं, राज्याची बँक आहे आमची. आणि त्याचबरोबर हे माहूर म्हणजे एक मला आणि जयश्री पाटलांसाठी एक वेगळं आस्थेचं ठिकाण आहे, ससरवाडी आहे. आणि इथे जे म्हणजे विकास चालू आहे त्या विकासाच्या संबंधित मागे देखील माननीय त्यावेळेस पालकमंत्री होते गिरीशभाई महाजन, त्यांच्याशी चर्चा केलेली होती. हा विकास होत असताना रेणुकाईच्या पायथ्याशी किंवा रेणुकाईच्या दरबाराच्या जवळ जे जे याचं साहित्य, पूजेचं साहित्य जे विक्रीस असलेली दुकानं आहेत, चहा पाण्याची, फराळाची दुकानं आहेत, ह्या दुकानं ही खास सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे ही दुकानं 95% हिंदूंची आहेत. आणि जेव्हा 95% हिंदूंची दुकानं आहेत तर विकास आराखड्यामध्ये सगळ्यात अगोदर तर म्हणजे व्यापारी संकुल असायला पाहिजे, परंतु व्यापारी संकुल अद्याप दिसत नाही रेणुकाईच्या आसपासच्या परिसरामध्ये ॲक्च्युअल प्लॅनवर. आणि म्हणून त्या प्लॅनवर जे आहे लवकरात लवकर तशा प्रकारचे अमेंडमेंट करून, कारण अगोदर प्रश्न होता की ही जी जे आमचे हिंदू व्यापारी आहेत जे रेणुकाईचं म्हणजे ओटी भरणीचे वस्तू किंवा चहा पाण्याचे व्यवसाय करतात, प्रसादाचा व्यवसाय करतात. अगोदर एक प्रॉब्लेम होता की फॉरेस्टची जागा आहे, फॉरेस्टनी PWDला दिली. आता PWDनी जे जे म्हणजे आज जे चालू आहे म्हणजे जे विकास, त्या विकास करत असताना अगोदर तर PWDने एक आराखडा द्यायला पाहिजे होता राज्य शासनाला, त्याच्यामध्ये व्यापारी संकुल दाखवायला पाहिजेत होतं. जेवढी जागा आम्हाला व्यापारासाठी लागते ती जागा देणं आवश्यक होतं आणि त्यानंतरच जे आहे आम्हाला निर्वासित करणं आवश्यक होतं, परंतु तसं होताना दिसत नाही. आमची कळकळीची विनंती आहे शासनाला की मान्य मुख्यमंत्री महोदय, हे मान्य मुख्यमंत्री महोदय, मान्य मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय लक्षात घ्या देवेंद्रजी, हे सगळे 95% हिंदी व्यावसायिक आहेत, म्हणजे मराठी व्यावसायिक आहेत, मराठी व्यावसायिक आहेत. आणि त्यामुळं माझं हे म्हणणं आहे आपल्याला आपल्या दरबारामध्ये की लवकरात लवकर विकास आराखड्यामध्ये जे आहे ह्या एकूण हिंदू जे व्यावसायिक आहेत या दरबाराच्या जवळ जे पूजेचं साहित्याचं आणि जे ओटीचं आणि त्याचबरोबर चहा पाण्याचा जो व्यवसाय करतात त्यांच्यासाठी अगोदर व्यवस्था करण्यात यावी, अल्टरनेट व्यवस्था करण्यात यावी. नुसती अल्टरनेट नाही तर व्यापारी संकुलसुद्धा ऑथेंटिकेट करावा. काय होतं आहे की मागचे जिल्हाधिकारी महोदय फक्त सांगत होते की वाढवून देतो, वाढवून देतो, पण किती किती वाढवून देणार, कुठे देणार, अनिश्चित. म्हणजे हिंदू व्यापाऱ्यांसाठी अनिश्चितता नाही पाहिजे. सरकार आमचं आहे, मोदीजी आमचे आहेत, देवेंद्रजी आमचे आहेत. हक्कानं आम्ही सांगत आहेत जिल्हाधिकारी महोदय, हक्काने जिल्हाधिकारी महोदय सांगत आहेत की तातडीने उपाययोजना करा. ह्या पवित्र 10 दिवसामध्ये दसऱ्याच्या अगोदर आपले फाईल मुवमेंट व्हावी अशी भावना आहे. PWDच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा मी हे सूचना करत आहे की तातडीने ह्या बाबतीमध्ये कारवाई झाली पाहिजे, स्टेप्स झाल्या पाहिजेत आणि कोणत्याच परिस्थितीमध्ये हिंदू व्यापारी जो आहे, जो आईच्या सेवेसाठी आहे, भक्तांच्या सेवेसाठी आहे, त्यांना कोणत्याच प्रकारे उपासमारी किंवा त्यांना त्रास होता कामा नये. स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा मी आव्हान करेल की तुम्ही सुद्धा यामध्ये लक्ष घालणं आवश्यक आहे. भीमरावला सुद्धा मी म्हणेल, केरामला, की त्यांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे.
सर, आता आपण भीमराव केरामांचा उल्लेख केला आहे. उद्या जे आहे ते भीमराव केराम यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजाचा मोर्चा आहे. म्हणजे इतर कोणत्याही समाजाला एसटीतून आरक्षण देण्यात येऊ नये.
एक लक्षात घ्या, भीमराव सोशल अंडरस्टँडिंगचा माणूस आहे, सोशल इंजिनिअरिंग समजणारा माणूस आहे भीमराव केराम. तुम्हाला मला हे सांगायचं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने उपवर्गीकरण, सब क्लासिफिकेशनचा जो मार्ग आहे तो मोकळा करून दिला. त्याच्यामुळे जी जी केस सुप्रीम कोर्टामध्ये पंजाब हरियाणा स्टेटची होती त्याच्यात स्पष्टपणे सांगण्यात आलं की आता उपवर्गीकरण करता येते. त्यामुळं माझे अंधभाऊ असतील, माझे प्रधान भाऊ असतील, त्याचबरोबर माझे गोंड भाऊ असतील, त्यांच्या कोणत्याही हक्कावर गदा येऊ शकत नाही. त्याचं कारण सांगतो की जेवढी ज्यांची संख्या तेवढी रिझर्वेशन STचं त्याच्यात मिळत असते. आणि उपवर्गीकरणामध्ये सुद्धा उद्या माझा बंजारा भाऊ जरी त्याच्यात आला तरीसुद्धा STमध्ये कुणावरही अन्याय होणार नाही. माझा धनगर भाऊ आला तरी अन्याय होणार नाही, माझा वंजारी भाऊ आला तरी अन्याय होणार नाही. ह्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना आणि संजय शिरसाट यांना आव्हान करेल की ह्या बाबतीमध्ये सर्वधर्मीय जे जे लोक आरक्षणाच्या पात्रतेत येतात, म्हणजे धनगर भाऊ असतील, बंजारा भाऊ असतील, वंजारी भाऊ असतील, कैकाडी भाऊ असतील, त्यांच्या बाबतीमधली एक वेगळी सुकाणू समिती स्थापन करावी शासनानं आणि त्यावर वेगळी चर्चा घडवून आणावी. कारण हे समुदाय, हे जे समाज आहेत, हे सगळे हे जे समाज आहेत, हे समाज अनुसूचित जमातीमध्ये मोडणारे आहेत. कारण रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट जे म्हणतो आपण 1956ला झालं, तेव्हा जेव्हा हे मराठवाडा हैदराबाद संस्थानामध्ये होता आणि तेलंगणा, आताचा तेलंगणा आहे. त्यामुळे हे सगळे अधिकार जे आहेत आम्हाला मिळणारेच अधिकार आहेत, आमचेच अधिकार आहेत. त्याच्यामध्ये नव्यानं जरंग्यासारखं नवीन काहीतरी करण्याचं किंवा त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी फॉर्म्युलेशन करण्याची बिलकुल गरज नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की तातडीनं या विषयावर मार्ग काढण्यासाठी याच्यात खर्च कोणताच नाही आहे, याच्यामध्ये नव्याने मागास आयोगाला पाठवण्याची गरजच नाही आहे, याच्यामध्ये कोणत्याच परिस्थितीमध्ये अफिनिटी आपलं बॅकवर्डनेस तपासण्याची गरजच नाही असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय एका जजमेंटमध्ये. त्या जजमेंटचं नाव आहे जर्नल सिंग विरुद्ध दिल्ली. त्याच्यामध्ये स्पष्टपणे शेवटच्या पॅराग्राफमध्ये सांगितलेलं आहे जे अनुसूचित जाती जमातीमध्ये येतात त्यांचं मागासलेपण तपासण्याची गरज नाही. ह्या सगळ्या सबब बाबी लक्षात घेता शासनानं वंजारी, बंजारा, धनगर आणि कैकाडी ह्या सन्माननीय समाजाला ST मध्ये टाकण्यासाठी कोणतीही, मला वाटतं कोणतीही अडचण नाही.
महाराष्ट्र सरकारनं जेव्हा हैदराबाद गॅजेटची सूचना केलेली आहे, जेव्हा घोषित केलेलं आहे मराठ्यांना आरक्षण द्यायचं, त्यानंतर आता तेलंगणा, कर्नाटका ह्या राज्यामध्ये सुद्धा मराठा समाजाचा हैदराबाद गॅजेट लागू करा असं मागणी करायला सुरुवात झाली.
हे पहा, सगळ्यात अगोदर तर माझे मराठा भाऊ आहेत ना, आमचा श्वास आहेत. माझ्या मराठा भाऊ जे किमान मराठवाड्यातले आहेत त्यांच्या बाबतीत मला सांगायचं आहे की माझ्या मराठा भाऊ कुणबी याच्यासाठी होऊ शकत नाहीत, कारण कुणबी म्हणून आरक्षणाची तरतूद ॲज सच होऊ शकत नाही. कुणबीचा अर्थ आहे शेतकरी, मग तो बौद्ध शेतकरी असू शकतो, तो जैन शेतकरी असू शकतो, मारवाडी शेतकरी असू शकतो. कोणता कुणबी आपला आमचा जो मागास ठरतो आरक्षणाला तो आहे तिरळे कुणबी, तो आहे खेडुले कुणबी, तो आहे बावणे कुणबी. त्याच्यामध्ये माझे मराठवाड्यातले मराठा भाऊ येत नाहीत. माझे मराठा भाऊ 96 कुळी आहेत. त्याच्यामुळे माझे मराठा भाऊ मागासवर्गीय किंवा सोशल हँडिकॅप ज्याला म्हणतो त्या हँडिकॅपमध्ये माझे मराठा भाऊ येत नाहीत. त्यामुळे माझ्या मराठा भावांना डंके की चोट पे तशा प्रकारचं खोटं आरक्षण कधीच मागणार नाहीत. हे जे काही चाललेलं आहे हे फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार ऑफ सीझनमध्ये जेव्हा असतात, सत्तेत नसतात, अदर दॅन मराठा मुख्यमंत्री असतात, त्यावेळेस शरद पवारांची बुद्धी खूप फास्ट चालत असते आणि शरद पवारांच्या फास्ट बुद्धीचा परिणाम म्हणजे जरंगेसारखा फास्ट खेळाडू, जे ज्याला म्हणतो आपण काय म्हणतो, खेळाडू म्हणण्यापेक्षा आपण ज्याला म्हणू ते एक काय ते एक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, एक अशा प्रकारचं ढोंग जरंगेसारखं समोर आणलं जातंय आणि त्याच्यावर राजकारण खेळलं जातं.
मनोज जरांगे दिल्लीला जाणार आहेत मग.
<laughs> ए भाई जरंगे, देख, अपने सोच के हद तक बोल, सोच के ऊपर मत बोल. जो तेरा डैडी बोलता है ना, पॉलिटिकल डैडी, उतना ही तू करता है बे. देख लिया ना, सुप्रिया जी मेरी बहन तेरे को मिलने के लिए आई थी आजाद मैदान में, उसके साथ मिसचीफ की गई तो दूसरे दिन का तुझे कोई सपोर्ट मिला? डैडी के दम के ऊपर बोलने वाले भैया दिल्ली के तख्त तक पहुंच नहीं सकते, समझे है ना? वो कहां तक पहुंच सकता है जरांगे, पता है? वो तो रेती रहती है ना, ज्याला वाळू म्हणतो, वाळूचं मोजमाप, वाळूचं खनन आणि टिप्परची मोजणी इथपर्यंत जरांगेनं बोलाव. बाकी शरद पवार सांगतील तेवढं करावं.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.